News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
Ahilyanagar वाडिया पार्क येथे महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या मैदानातील मातीपूजन सोहळा केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते संपन्न. आपल्याला ऑलिम्पिक वीर पैलवान निर्माण करता आला नाही, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ. लाल मातीतील कुस्ती ही विचार करायला लावणारी आहे. आपण मागे पडलो आहोत हे खरे असून आपल्याला ऑलिम्पिक वीर पैलवान निर्माण करता आला नाही. यापुढे सर्वांनी एकत्र येऊन लाल मातीचे गत वैभव पुन्हा मिळवून द्यायचे आहे. महाराष्ट्र केसरी स्पर्धेतून चांगले मल्ल निर्माण करून देशाचे प्रतिनिधित्व करतील. खेळाडूंचे मनोधैर्य व लोकप्रियता वाढविण्यासाठी राजश्रेय मिळवून देण्यासाठी मुख्यमंत्री Devendra fadnvis यांनी काम केले असून पैलवानांच्या मानधनात वाढ केली आहे. लाल मातीशी नाते असणारा माणूस ही स्पर्धा यशस्वी करू शकतो, म्हणून आमदार Sangram Jagtap हे महाराष्ट्र केसरी स्पर्धा यशस्वीपणे पार पाडतील. Ahilyanagar जिल्ह्याला कुस्तीची वैभवशाली परंपरा असून छबुराव रानबोकेपासून बर्डेपर्यंत चांगले पैलवान निर्माण झाले आहे. त्यामुळे येथे होणारी महाराष्ट्र केसरी स्पर्धा निश्चितपणे मोठी आणि यशस्वी होईल. खशाबा जाधव यांच्यानंतर ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारा पैलवान आपल्याकडे झाला नाही. त्यामुळे अशा स्पर्धेतून कुस्तीमध्ये देशाचे नेतृत्व करणारे कुस्तीगीर घडविण्याची गरज आहे. स्पर्धेचे यशस्वीपणे आयोजन झाल्यास कुस्तीगीरांना प्रेरणा मिळेल. वाडिया पार्क येथे महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या मैदानातील मातीपूजन सोहळा केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी Ahilyanagar कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष Sangram Jagtap, आमदार शिवाजीराव कर्डिले, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष पैलवान रामदास तडस, माजी आमदार अरुणकाका जगताप, महापालिका आयुक्त यशवंत डांगे, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप भोंडवे, उपाध्यक्ष गुलाबराव बर्डे, सरचिटणीस हिंदकेसरी पैलवान योगेश दोडके, अशोक शिर्के, उपमहापौर गणेश भोसले, संतोष भुजबळ, कुमारसिंह वाकळे, संपत बारसकर, अविनाश घुले, पैलवान अनिल गुंजाळ, रवींद्र कवडे, युवराज करंजुले, सुभाष लोंढे, शिवाजी चव्हाण, प्रवीण घुले, शिवाजी कराळे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, Ahilyanagar.
आमच्या रामदास भाऊंच्या नेतृत्वाखाली आमचे योगेशजी दोडके असतील, संदीप आप्पा असतील, यांनी जेव्हा निर्णय घेतला की अहिल्यानगरला कुस्ती स्पर्धा होईल आणि ती संग्राम भैया करेल, त्यावेळेला माझ्यासारख्या एका लाल मातीशी नातं असलेल्या एका कुस्तीगिराला याच्याबद्दल एक शाश्वती होती, एक विश्वास होता की ही स्पर्धा नक्की आता मोठी होणार आणि यशस्वी होणार. भैया मागच्या वेळेस तुम्हाला पाहिजे होती पण आम्ही घेतली. त्याचं कारणच असं होतं बहुतेक की आम्ही केली त्याच्यापेक्षा भारी कोण करू शकतो तर भैया करू शकतो, म्हणून आम्ही आधी घेतली. आणि म्हणून आता तुम्हाला त्याच्यापेक्षा मोठी स्पर्धा करायची हे तुम्ही ठरवलंय. खरं तर हेच अपेक्षित आहे. आमच्या लाल मातीतली कुस्ती, या राज्यातली कुस्ती आपण पाहिलं मागच्या काही काळामध्ये निश्चितपणे विचार करायला लावणारी होती की आम्ही खूप मागे पडलो.
1952च्या ऑलिम्पिकला खशाबा जाधवांच्या रूपानं या देशाला पहिलं ऑलिम्पिकचं मेडल हे कुस्तीने दिलं होतं. पण त्यानंतरची शोकांतिका होती की आज तागायत या महाराष्ट्रातलं ऑलिम्पिकचं पदक देणारा पैलवान आम्हाला निर्माण करता आला नाही. किंबहुना गुणवत्ता होती, कर्तृत्व होतं, पण संघटना म्हणून चालवताना आम्ही सगळे कमी पडलो की काय, हा विचार आपल्या सगळ्यांना करायचा होता. आणि म्हणून महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा एक वलय आहे त्याला. या राज्यातला खेड्यापाड्यातला शेतकऱ्याचा पोरगा जेव्हा तालमीत जातो तेव्हा त्याचे एकच स्वप्न असतं की मला महाराष्ट्र केसरी व्हायचं आहे, मला राज्याच्या अधिवेशनामध्ये खेळायचं आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये 67 वर्षापूर्वी स्वर्गीय मामासाहेब मोहोळांच्या प्रयत्नातनं, माध्यमातनं महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषदेची स्थापना झाली आणि या महाराष्ट्र केसरी स्पर्धेला सुरुवात झाली. आणि त्याची इतकी मोठी परंपरा आहे की वर्षभर आमचे पैलवान या स्पर्धेची वाट बघत असतात. आणि म्हणून महाराष्ट्र केसरीचं तर महत्व कमी नाहीच होणार, परंतु त्याच्या पुढे जाऊन आता आम्हाला या राज्यातून पुढच्या काळामध्ये देशाचं प्रतिनिधित्व करणारे खेळाडू घडवायचे, पैलवान घडवायचे. आणि म्हणून महाराष्ट्र केसरी स्पर्धा एक असं व्यासपीठ आहे की ज्याच्यामध्ये या राज्यातली सगळी कुस्तीतली गुणवत्ता आहे ती सगळी एकत्र येते, एका ठिकाणी येते. या राज्यातला कुस्तीसाठी ज्याला ज्याला कुस्ती आवडती, ज्यांनी ज्यांनी कुस्ती केली तो प्रत्येक जण या स्पर्धेची वाट बघत असतो. आणि म्हणून हे लक्ष लागलेलं असतं की स्पर्धा कशी होईल, या स्पर्धेत मातीतून कोण येईल, मॅटवरनं कोण फायनलला येईल, कुस्ती कशी होईल, हे सुरू होतं. आणि म्हणून ही स्पर्धा जर आम्ही चांगली केली, ही स्पर्धा जर यशस्वी केली तर निश्चितपणे आमच्या खेळाडूंचं मनोधैर्य वाढतं, आमच्या खेळाडूला चांगले दिवस येतात. आणि म्हणून आम्ही ज्या वेळेला विचार केला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा करताना, आम्ही हा विचार केला की आतापर्यंत कधी झाली नाही अशी स्पर्धा आपल्याला करायची. आणि पुण्यामध्ये या सगळ्यांच्या प्रयत्नातून ती स्पर्धा यशस्वी करण्यामध्ये ही सगळी मंडळी त्या ठिकाणी होती, आपल्याला यश आलं. त्याच्या मागचा उद्देश हा होता, आमची कुस्ती वाढली पाहिजे, आमच्या कुस्तीची लोकप्रियता वाढली पाहिजे, आमच्या कुस्तीला राजाश्रय मिळाला पाहिजे. आणि म्हणून भैया आता तुमची जबाबदारी सुद्धा वाढली, त्याच्यापेक्षा तुम्ही चांगली स्पर्धा करू शकता हा विश्वास रामदास भाऊंना होता. आणि म्हणूनच ही स्पर्धेची संधी ही तुम्हाला दिली. आणि आम्हाला विश्वास आहे की ज्याच्यात खरं तर ज्याचं लाल मातीचं नातं आहे, ज्याने कधीतरी लंगोट लावलाय, ज्याने कुस्ती केली, लाल मातीचं ज्याचं जमलंय, असाच माणूस ही स्पर्धा यशस्वी करू शकतो. केवळ राजकारण म्हणून राजकारणी हा माणूस हे करू शकत नाही. आणि आम्हाला विश्वास आहे म्हणून ही स्पर्धा इथं होतीये. या स्पर्धेच्या निमित्तानं निश्चितपणे राज्यातल्या खेळाडूंना एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध होतं. पण मी म्हणालो तसं आता आम्हाला पुढचा विचार केला पाहिजे आणि म्हणून महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या माध्यमातून अनेक प्रयत्न आता सुरू आहेत आणि जे रामदास भाऊंनी आपल्या भाषणामध्ये या ठिकाणी सांगितले. खरं तर राजाश्रयचा विषय झाला. माननीय देवेंद्रजींच्या काळामध्ये 14 ते 19 मध्ये ते राज्याचे मुख्यमंत्री होते आणि त्या काळामध्ये या राज्यातल्या 3 पैलवानांना, राहुल आवारे, विजय चौधरी, नरसिंग यादव यांना थेट राज्य सरकारच्या सेवेमध्ये आज पोलीस खात्यामध्ये DYSP म्हणून त्या ठिकाणी नोकरी देण्याचं काम त्यावेळेला देवेंद्रजींनी केलं. त्याच्या मागे उद्देश हाच होता की या राज्यातली कुस्ती वाढली पाहिजे. शेवटी हा आमचा मातीतला खेळ आहे, आमच्या महाराष्ट्रातल्या मातीतला खेळ आहे आणि त्याला पुढच्या काळामध्ये एक त्याला नवसंजीवनी देण्याच्या निमित्तानं आम्ही सगळ्यांनी आता काम केलं पाहिजे. आणि म्हणून मागच्या अधिवेशनामध्ये आम्ही त्यांना विनंती केली की महाराष्ट्र केसरीच्या कुस्ती स्पर्धेसाठी जेमतेम 25 ते 30 लाख रुपये राज्य सरकार देतो. त्यांनी विचारलं किती दिले पाहिजे, आम्ही म्हणलं 1 कोटी तरी द्या. आणि म्हणून राज्य सरकारच्या वतीनं आता या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला 1 कोटी रुपये सुद्धा आता मिळायला लागले. आमचे महाराष्ट्र केसरी पैलवान, आमचे हिंद केसरी पैलवान, खरं तर ग्रामीण भागात आम्ही सगळे येतो आणि ही कुस्ती सोडल्यानंतर आज महाराष्ट्र केसरी झाले, हिंद केसरी झाले तर नाव लौकिक होतं, कौतुक होतं, सगळं होतं. पण काही ठिकाणी दुर्दैवानं आमच्या ह्या काही कुस्ती क्षेत्रातल्या काही खेळाडूंच्या बाबतीत आपण पाहिलं, आर्थिक परिस्थिती खालावलेली असल्यानंतर त्याच्या उपजीविकेपर्यंत त्याचा प्रश्न निर्माण होतो. अशा अनेक उदाहरणं आपण पाहिली. आणि म्हणून रामदास भाऊंनी आम्ही सगळ्यांनी हा विचार केला की त्याच्यामध्ये सुद्धा मानधन वाढवण्याचा निर्णय साहेब आपण करा. आणि म्हणून महाराष्ट्र केसरी, हिंद केसरीच्या विषयात सुद्धा आज मानधन वाढवण्याचा निर्णय माननीय देवेंद्रजींनी केला.
मातीपूजनाच्या कार्यक्रमाला वेळ दिला, तुम्ही आलात, तुमचं आमच्या Ahilyanagar वासियांच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. कारण की बरेच लोक जी जी प्रमुख मान्यवर मंडळी असतात, मंत्री महोदय असतात, सगळी मोठी माणसं असतात, ती एकतर फायनलला येत असतात, पण तुम्ही मात्र या लाल मातीतून तयार झाले असल्या कारणानं याचं महत्व तुम्हाला माहिती आहे आणि म्हणून आज तुम्ही या माती पूजनाला वेळ दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून या लाल मातीच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आज आपल्याकडे हा मातीचा पूजन सोहळा होतोय. माती पूजन म्हणजे काय? या महाराष्ट्राची एक ती वेगळी परंपरा आहे आणि याला एक वेगळं महत्व असतं. महाराष्ट्र केसरी म्हणलं तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या स्पर्धेकडे असतं. महाराष्ट्राच्याच नाही तर इतर राज्यातून देखील जे जे लाल मातीतले मल्ल असतात ते या स्पर्धेमध्ये स्पर्धा पाहण्याकरता, त्या पैलवान पाहण्याकरता या ठिकाणी येत असतात. आणि म्हणून या स्पर्धेला 29 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत, आपले 2 फेब्रुवारी पर्यंत या देशातून मल्ल मंडळी येणार आहे, क्रीडा मार्गदर्शक येणार आहेत. आणि म्हणून हे वेगळं महत्व असताना या महाराष्ट्राने देखील अनेक मल्ल घडवले.
काही मल्लांनी त्यांची कामगिरी ही लाल मातीत देखील दाखवली, मॅटवरच्या कुस्त्यांमध्ये दाखवली, नॅशनल लेवलपर्यंत आपले महाराष्ट्रातले मल्ल जाऊन पोहोचलेले आहेत. पण पैलवान मंडळी फक्त लाल मातीपुरते मर्यादित नसतात, तर आज देशाच्या या मंत्रिमंडळामध्ये देखील आज आपल्या लाल मातीतला मल्ल मुरलीधर अण्णांच्या रूपानं आज आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि नगर जिल्ह्यामध्ये देखील तशीच वेगळी परंपरा आहे. अनेक राजकीय क्षेत्रामधली मंडळी ही पहिली लाल मातीतली होती, मग त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये देखील आपलं नावलौकिक मिळवलं आहे. आणि म्हणून हे सगळं कार्य पुढे जात असताना, काम पुढे जात असताना आज आपल्याला या स्पर्धा या महाराष्ट्रामध्ये एक चांगली दिशा देणारी स्पर्धा होणार आहे. ही जरी स्पर्धा ही फक्त महाराष्ट्र केसरीची असली तरी आज अनेक या ठिकाणी असणारे मंडळी जे हजेरी लावतील त्यांना देखील याच्या माध्यमातून एक चांगली प्रेरणा ही मिळाल्याशिवाय राहणार नाही. अनेक मल्ल ह्या स्पर्धा पाहून प्रेरित होतील आणि या लाल मातीशी जोडले जातील अशी एक आशा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला वाटते.